उद्धव ठाकरेजींचं जे काही कार्यकाळ राहिला त्या कार्यकाळाचा अभ्यास केला तर कुठलाही मुंबईकर त्यांच्यावर विश्वास ठेवणार नाही. मित्र पक्षावर निवडणूक लढताना मतभेद आणि मनभेद होणार नाही असे कुठलीही टीका टिप्पणी करायची नाही. अजितदादांनी काल टीका टिप्पणी करताना काही गोष्टी पाळायला पाहिजे होत्या. त्यांना सल्ला देण्याला मी इतका मोठा नाही आहे, पण जे ठरलं होतं ते अजितदादांनी पाळलं नाही. जगातलं सर्वात सुविधायुक्त सुंदर शहर, भारतातलं सर्वात विकसित शहर आणि मुंबईच्या विकसित दोन हजार सत्तेचाळीसचं मॅप विजन जे देवेंद्रजींनी केलं आहे आणि देवेंद्रजी आणि आमची महायुती एकनाथ शिंदेजी सर्वावर मुंबईचा मुंबईचा विश्वास आहे. त्यामुळं उद्धव ठाकरेजींचं जे काही कार्यकाळ राहिला त्या कार्यकाळाचा अभ्यास केला तर कुठलाही मुंबईकर त्यांच्यावर विश्वास ठेवणार नाही. किती खोटारड्या घोषणा केल्या तरी खोटारड्या घोषणा आहेत हे लोकांना माहिती आहे. त्यामुळे मला असं वाटतं उद्धव ठाकरेजींनी केलेला जाहीरनामा किंवा त्यांनी दिलेलं आश्वासनं हे आश्वासनं फेक आहेत, काहीच पूर्ण करणार नाही. आणि तसं मोफत वगैरे वीज द्यायचा अधिकार हा महानगरपालिकेचा नाही. खोटारड्यात आश्वासन त्या ठिकाणी दिले गेले आहेत, कधीच पाळू शकत नाही असे आश्वासन दिले गेले आहेत. पंचवीस वर्ष महापौर पदावर राहूनही जे लोक मुंबईला पुढे नेऊ शकले नाही, मुंबईला पुढे नेण्याकरता देवेंद्र फडणवीसांनाच यावं लागलं. खरं तर अशा लोकांवर मुंबईची जनता विश्वास ठेवणार नाही.
भाजपनं भाजपनं चुकीचा पायंडा पाडू नये.
भाजपच्या कार्य भाजपच्या कार्यकाळात पिंपरी चिंचवडची महानगरपालिका कर्जबाजारी झाली असं अजितदादा म्हणाले.
कालच सांगितलं की आजही सकाळी सांगितलं की अजितदादांनी जे काही मांडलं त्यांनी खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीवर टीका टिप्पणी केलेली आहे. भारतीय जनता पार्टीबद्दल त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने त्यांनी काही गोष्टी मांडल्या आहेत. समन्वय समितीमध्ये जे ठरलं होतं की कुण्याही मोठ्या नेत्यांनी मित्र पक्षावर निवडणूक लढताना मतभेद आणि मनभेद होणार नाही असे कुठलीही टीका टिप्पणी करायची नाही. अजितदादांनी काल टीका टिप्पणी करताना काही गोष्टी पाळायला पाहिजे होत्या. त्यांना सल्ला देण्याला मी इतका मोठा नाही आहे, पण जे ठरलं होतं ते अजितदादांनी पाळलं नाही.
भाजपनं चुकीचा पायंडा
पण रवींद्र चव्हाण
अजितदादांनी अजितदादांनी कालच्या अजितदादांनी कालच्या अजितदादांनी कालच्या चर्चेमध्ये मित्र पक्षावर कुठला आरोप लावणार नाही अशी जी स्पष्टता आणली होती आमच्या समन्वय समितीत, ती त्यांनी तोडलेली आहे.
भाजपनं चुकीचा पायंडा पाडू नये.
आता मला मला एवढीच विनंती आपल्या माध्यमातून अजितदादाला करायची आहे की मित्र पक्षाचं सरकार असताना, आपण सोबत एकंदरीत सरकार चालतो असताना किमान वरिष्ठ नेत्याकडनं अशा वक्तृत्वाची त्या ठिकाणी काळजी घेतली पाहिजे असं मला वाटतं.
राज ठाकरे
पण रवींद्र चव्हाणांनी असं म्हटलंय की रवींद्र चव्हाण असं की अजित पवारांना महायुतीत घेतल्याचा मला पश्चाताप झाला.
राज ठाकरे असं म्हणाले भाजपनं चुकीचा पायंडा. पाडू नये आणि सत्तांतर झालं तर खूप वाईट होईल.
ए रामू रामू
मी सकाळीच बोललो आहे की
रामू जरा थांब ना. ए रामू.
थांबणार मा बाहेर ना मोदी.
अजितदादा अजितदादा आणि रवींद्र चव्हाणजी अजितदादावर काय बोलले किंवा रवींद्र चव्हाणजींनी माननीय मुख्यमंत्र्यांशी काय चर्चा केली त्यांना माहिती आहे. पण हे गोष्ट खरी आहे की माननीय आमचे अध्यक्ष रवी चव्हाणजी यांनी म्हणलेलं गोष्ट खरी आहे की अजितदादांनी मित्रपक्षामध्ये खडा पडेल असं कुठलंही वक्तव्य करू नये.
मुंबईचा महापौर
राज ठाकरे असं
भाजपचा भाज
marathi होणार असं.
म्हणाले की भाजपनं चुकीचा पायंडा पाडू नये, सत्तांतर झालं तर ते अधिक वाईट होईल.
काय
राज ठाकरे असं म्हणाले की भाजपनं चुकीचे पायंडे पाडू नये, सत्तांतर झालं तर ते खूप अधिक वाईट होईल,
म्हणजे
असं राज ठाकरे म्हणाले.
मला नाही कळलं तुमचं.
भाजपचा महापौर जर भाजपचा झाला, मुंबईचा महापौर जर भाजप झाला तर मुंबईची अदानी स्थान होईल असं त्यांचं म्हणणं.
बस जर यांनी पैसे फेकले तर यांना फेका.
कसं आहे की या लोकांना विकासाचं काही घेणदेण नाही, यांना फक्त खोटारड्या बातम्या पेरायच्या आहेत, यांना फक्त मुंबईमध्ये भावनात्मक निवडणूक लढवून निगेटिव्ह प्रचार करून निवडणूक लढायची आहे. जेव्हा व्यक्तीजवळ निवडणूक लढण्याकरता काही व्हिजन नसतं, जेव्हा व्यक्तीकडे निवडणूक लढण्याकरता काही त्या ठिकाणी विकासाचे पॅरामीटर नसतात, तेव्हा लोक अशा पद्धतीने निगेटिव्ह प्रचार करून किंवा निगेटिव्ह बातम्या तयार करून किंवा निगेटिव्ह स्टेटमेंट तयार करून, भावनात्मक भावनात्मक स्टेटमेंट तयार करून किंवा भावनात्मक बोलून काही मतं घेण्याचा प्रयत्न करतात.
निवडणूक आहे
यांनी यांनी जर पैसे
पण मुंबई
आधी पक्ष
फेकले
मुंबई मात्र आता तसा विचार करत नाही. मुंबईची जनता डेव्हलपमेंटच्या मागे उभी आहे, मुंबईची जनता विकासाच्या मागे उभी आहे.
आधी पक्ष गिळायचे, आता उमेदवारच गिळायला लागले असं आदित्य ठाकरेंनी टीका केली.
ते, ते आदित्य ठाकरे काय बोलले मला कशाला विचार, पण तुम्हाला पंधरा तारखेला कळेल, सोळा तारखेला कळेल की मुंबई ही महाराष्ट्राच्या विकासाकरता भाजपासोबत आलेली असेल, भाजपा महायुतीचाच महापौर होईल आणि महाराष्ट्र सुद्धा एकोणतीस महानगरपालिकेमध्ये, जालन्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा त्या ठिकाणी आमचा महापौर होईल.
साहेब, निवडणूक आयोगात दम असेल तर
मला असं वाटतं की जनता ही भाजपच्या बाजू बाजूने उभी आहे.
निवडणूक निवडणूक
यांनी यांनी जर पैसे
निवडणूक
निवडणूक
फेकले तर यांना
आयोगाची
निवडणूक
फेका.
प्रामाणिकता राहिली.
निवडणूक निवडणूक आयोगात दम असेल तर बिनविरोध झालेल्या निवडी रद्द कराव्या असं राज ठाकरे यांनी आवाहन केलं.
राज ठाकरेंना आता त्यांना निगेटिव्ह मतं मागायचे आहे, निगेटिव्ह बोलायचं आहे. त्यांना मी वारंवार सांगतो की जे अनुपोत झालेले आहे ते उमेदवाराच्या पाठीशी जनता उभी झाली आहे, तिथले सर्व पक्ष उभे झालेले आहेत. कारण त्यांना हे कळतं की जो आता भाजपचा किंवा शिवसेनेचा उमेदवार निवडून आला किंवा अनपोत झाला तर या भागामध्ये जे काही डेव्हलपमेंटचे काम आहे ते भाजपा महायुतीच करू शकते, म्हणून जनतेने अनुपोत केलेला आहे, म्हणून त्या ठिकाणी ते अनुपोत झालेले आहे. मला असं वाटतं की अनुपोत झालेल्या लोकांनी जनतेचा विश्वास आणि तिथल्या अपोजिशन जे काही तिथे उभे झाले होते सर्वांचा विश्वास जिंकून पुढच्या पाच वर्षाचं विकासाचं आश्वासन जनतेला दिलं आहे, तिथल्या जे लोकांनी फॉर्म विड्रॉ केले त्यांनाही दिलेला आहे.
सर, हिंदी हिंदी में बताइए, आज आप जालना में आए थे और
लाव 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 ना काही बोलत ना काही.
पच्चीस साल का बात, ढाई साल।
हॅलो, हा का?
अगर डेवलपमेंट का सोचा होता तो पच्चीस साल महापौर थे वहाँ पर, तो पच्चीस सालों में मुंबई को ऐसा नहीं है। पच्चीस सालों में मुंबई को तो सारे शहरों में लेकिन चुनाव आया, उसके बाद भावनात्मक राजनीति कर रहा है, अब दोबारा भावनात्मक राजनीति कर रहा है। तो आप मुंबई चेहरे सुनने वाला नहीं है, मुंबई सुनने वाली है डेवलपमेंट। आज जिस प्रकार से मुंबई का राज का बना है, मैं आपको दावे के साथ कह रहा हूँ, दो तिहाई बहुमत, फिफ्टी वन परसेंट वोट के अंदर मुंबई की।
सावंत.